माझ्या पक्षाचा मॅनिफेस्टो करण्याचा कमिटीचा मी अध्यक्ष झालो तर मी हा पहिला मुद्दा घेतला होता. त्यामुळे जेवढा तुमचा संबंध या मुद्द्याशी आहे तेवढा माझाही संबंध आहे की कर्जमुक्ती झाली पाहिजे. अध्यक्ष महोदया, कृषी विभागावर बोलण्याच्या अगोदर महसूल विभागाच्या माझ्या मतदारसंघातला रेतीचा घाट हा नागपूरच्या एका व्यक्तीने घेतला. मी माहिती घेतली की नागपूरच्या व्यक्तीने का घेतला, कारण आम्ही एवढे काही अशिक्षित नाही आहोत की घाट रेती व्यवसाय करू शकत नाही. पण नंतर असं लक्षात आलं की त्यामध्ये लागणारा निधी आता टेंडर घाट तेच लोक घेऊ शकतात ज्यांना उत्तम पद्धतीचं करप्शन मॅनेजमेंट येतं, आणि जो करप्शन मॅनेजमेंट उत्तम पद्धतीने करू शकतो, रात्री रेती काढू शकतो किंवा जेवढी रेती आपल्याला उचलण्याची परवानगी आहे त्याला तो तिप्पट उचलू शकतो, त्याला तो घाट पोचतो. महसूल मंत्री महोदय नाही आहे, पण माझी एक सूचना आहे. मी माहिती घेतली, तुम्ही रेती विकण्याचा धंदा करू नका, तुम्ही रेती फुकट करून टाका, काही गरज नाही रेतीतून तुम्ही 1000 कोटी रुपये कमवता. त्यापेक्षा जे बांधकाम होतं त्या बांधकामावर जसं बांधकाम कामगाराचा सेस लावता तसं तुम्ही सँड सेस लावा. 2,000 ते 2,500 कोटी तुमच्याकडे येईल, रेतीची चोरी थांबेल, रेतिया माफिया थांबेल. तुम्ही जनतेला चोर बनवण्याच्या ऐवजी एक सज्जन नागरिक बनवाल. अन्यथा एवढ्या लोकांना चोर बनवण्याचा आमची अभिनव कल्पना सुरू आहे, त्यापेक्षा रेती मोफत करा. काही राज्यांमध्ये रेती मोफत आहे, त्याचा फायदा पोलिसांवर ताण येत नाही. किंवा मग दुसरा मुद्दा करा, कारण तुम्हाला रेती मोफत करायचीच नाही आहे, कारण ती मोफत केली पाहिजे, तयार केलं पाहिजे आपल्याला किती ब्रॉस रेती काढायची आहे आणि नियंत्रण केलं पाहिजे, आणि त्याचा सेस बांधकामावर करा ना जेव्हा नकाशा येतो. किंवा दुसरी सूचना अध्यक्ष महोदया, की तुम्हाला मी वारंवार पत्रा माध्यमातून इतर माध्यमातून सांगताय की बेरोजगार आहेत त्यांना एक नवीन व्यवसाय, गाडी पकडली की गाडी 7 दिवसात त्याच्या मालकीची करा. मी वनमंत्री असताना वन विभागाच्या गाड्या जर पकडल्या गेल्या करा, काहीतरी एक काही माफियांनी पैसे देऊन मला पाडायचा प्रयत्न केला. ही काय पद्धत आहे? रेती माफिया हे आता राजकारणात काम करणाऱ्या लोकांपेक्षा धनशक्ती मोठी की जनशक्ती मोठी? तर तुमच्या चुकीच्या धोरणाने धनशक्ती ही मोठी होत आहे, श्रेष्ठ होत आहे. तुम्ही कायद्यात तरतुदी केल्यानंतर सुद्धा तुम्ही एकदा आकडा घ्या. आणि कृषी मंत्री महोदय, माझी आपल्या माध्यमातून महसूल मंत्र्यांना विनंती आहे, रेती मोफत करा.
आणि सेस लावा बांधकामावर. तुम्हाला बांधकामाचे नकाशे मंजूर होते, त्याच्यावर सेस लावा. जेवढी रेती तो वापरतो, तुम्हाला माहित आहे 10,000 फुटाचं बांधकाम आहे, एवढी रेती एवढा सेस. साधं गणित आहे. असा उलट हात करून जेवण्याचा प्रयत्न करू नका. दुसरा मुद्दा, मी तुमचं अभिनंदन यासाठी करेल की खरंच मनापासून चांगले कृषी मंत्री आहात आणि मला विश्वास आहे म्हणून मी काम करता. आता पहिली माहिती काय आहे, इतकी सुंदर पोखरा योजना तुम्ही केली, कृषी समृद्धी योजना सुंदर केली.